अरुण भाटे साहेब आज आपण विशेष पत्रकार परिषद घेतलेली आहे तुमचं काय जनतेला सांगणं आहे विशेष पत्रकार परिषद माध्यमातून आपल्या सांगा मी सुरेशचंद्र लाटे गेल्या सात पाच वर्षापासून सामाजिक सामाजिक करत आहे आणि काय करत असताना अत्याचार तुम्ही लोक अत्याचार होतात त्यांच्या त्यांच्या कर्जा त्यांचे त्यांचे अद्याय केलेले हे सगळं सुरवात त्याकरता येईल मोठे मोठे ताकद गेलो त्यामध्ये एवढी ताकद जात होती की भयंकर ताकद पैसा द्यायचा शेवटच्या सणाला आता आपले शहरामध्ये आपले लाकडं गेलेले आहेत आणि आजचा जो वर्ग आहे विशेषतः आमचा युवकवर्ग समाजामधला हा युवकवर्ग निष्क्रिय युवकवर्ग आहे आणि त्याला समाजाशी अन्य सदस्यांनी दिलं गेलं नाही आणि म्हणून बा आपण मग पूर्वी हा जर आपण प्रयत्न केला आणि या प्रयत्ना जर आपण निवडून आलो तर बाद त्या अनेक योजना आहेत महिला मला बागलॅनच्या योजना आरोग्य योजना आणि संजय गाव अनेक ज्या सामाजिक या अनेक ज्या योजना आहेत ज्या योजनाद्वारे आपण लोकांचा फायदा शकतो त्या करत माझा उद्देश होता तर त्या उद्देशाच्या प्रभाव या म्हणजे या निवडणुकीमध्ये उभा राहतो आता राहत होतो पण आता माझा दोन देवांच्या अन्न मला की मी तो ते राहू शकलो नाही आणि म्हणून मी माझ्या वतीनं मला जो लोकांना पाठिंबा द्यायचा जे जे उमेदवारपर्यंत दिलं द्यायचं होता तो मी दिला आणि पुढेही मी जोपर्यंत जीवा जीवात श्वास आहे तोपर्यंत लोकांच्या जे गोर गरिब आहेत पीडित लोक आहेत लोक आहेत लोक आहेत त्यांचे काम करतो आता तुमच्या पक्ष <laughs> सत्रामधून काँग्रेस पक्ष विजय झालेला आहे ते तुम्ही त्यांना एक तुमचं त्याच्या जे डिसिजन आले आहे जे विजय झाला आहे त्याच्यावर काय सांगणार जे चुनाव मध्ये मधून जे विजय झालेले आहे तुम्हाला काय वाटतं योग्य पद्धतीने निवडून आलेलं आहे का हां ते जे तिन्ही लोक आलेले आहेत काँग्रेसचे जे तिन्ही लोक आलेले आहेत ती आपली सुधारणा फोगाडे आलेली आहे नांद आले आणि चव्हाण चव्हाण आलेले आहेत हा तिन्ही लोक आले आहेत हा आणि तिन्ही लोक प्रभात बदले होते आणि ती सुना पोभाडे अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता बाहेर बाहे लोकांच्या समज सुलभाने हे आहे आणि ती प्रभावबद्ध असल्यामुळे त्यांचा आहे पण हे जे दोन लोक होते हा दुसऱ्या पार्टीचा हा आणि गुरु तिवारी हा चित्रद्राग होता त्या काळाने मला ही स्टेप घ्यावा लागेल आणि मी जे म्हणजे आज ज्यांना पाठिंबा दिला म्हणजे जे सक्षम होते जे ॲबल होते जे काहीतरी करायला माझ्या माझ्या टीमने जे सर्वे केला माझ्या टीमने जो सर्वे करता जो निच झाला त्याप्रमाणे मी याला पण पाठिंबा दिला तर तुम्ही कोणावरता आरोप करता <सथूगे> भी भी ना, ना। ना। जा जा की तुमचं याचा वर्त तसा आरोप करता तुम्ही काँग्रेस पक्ष या बीजेपीच्या वरता तुम्ही असं झालं काळ म्हटलं इथली जे स्थानिक जे नेते जे आहेत जायत की जी वाटपचे जे अधिकार होते भारत जे होते की याच्यावर या ही जे जे दुनिये याने स्पष्टता द्यावी किंवा एका दिवसामध्ये काँग्रेसच्या म्हणून भाजपमध्ये येतो आणि तो प्रभात दुसरा माणूस इकडे येतो हे काय येतो याला सुरुवात द्यावं म्हणजे सक्षम होणार असताना प्रभाग सत्रामध्ये सक्षम आपण उभं असताना बा याला गरज का पडली या स्वतः द्या वरिष्ठ लेव्हलवर हे आक्षेप तुम्ही हे केला का वरिष्ठ लेवलवर माहिती दिली का वरिष्ठ लेवलवर आता तू करील मी आता आता दोन झाले आता इम्प्रेस करून झाले तर बा काय श्वास घेऊन तुम्हाला अरे तो रिपोर्ट झाल्यानंतर घाटे साहेब तुम्ही काँग्रेस पक्षाकडून मागतली होती तुम्ही उमेदवारी तुम्हाला ना, मिळाली नाही अगं तुम्ही स्वतंत्र निर्दली उभे झाले असता तुम्हाला विजय झाला असता असं नाही वाटलं का तुम्हाला झाला असताना निर्दलीय जरी असतो तरी कॉलेज दिलं आधी अर्ज ठेवलं आधी निर्दय तो फार घडला होता आम्ही आता येऊ लागत्या तीन मिनटाची चान्स गेला आता पुढे काय करणार तुम्ही हा आता पुढे काय करणार उभे करा आपलं काम जे रोजी जे काब करतो काम लोकांचे धन्यवाद